हरियाणा आणि जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीचा निकाल हा 8 ऑक्टोबरला लागणार आहे. त्यापूर्वी एक्झिट पोल समोर आले आहेत. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार हरियाणा आणि जम्मू काश्मीरातून भाजप सत्तेबाहेर जाताना दिसत आहे, तर दोन्ही राज्यात काँग्रेस बाजी मारताना दिसत आहे. या निवडणुकीचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार हे जाणून घेऊयात. एक्झिट पोलने दिलेल्या अंदाजानुसार जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निकालाचा परिणाम महाराष्ट्रावर फारसा होणार नसल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. कारण महाराष्ट्रात लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, अन्नपूर्णा वयोश्रीसारख्या योजना आहेत, ज्या योजना इतर दोन राज्यात आहेत. या योजना नक्कीच महाराष्ट्रात महायुतीला तारू शकतात असे राजकीय विश्लेषकांना वाटते. ही झाली पहिली बाजू. दुसऱ्या बाजूबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याने ओबीसी आक्रमक आहेत आणि आता धनगर आरक्षणावरूनही Rajkaran पेटलं आहे. त्यामुळे हे मुद्दे कुठेतरी महायुतीच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. आणि राज्यातील हिट अँड रन आणि बलात्काराची प्रकरणं यावरून देखील सरकारविरोधात जनतेत रोष आहे. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यासाठी मैदान नक्कीच साफ नाही. मैदानात त्यांना खूप घाम गाळावा लागणार आहे. कारण लोकसभा सहानुभूतीवर जिंकता आली आणि आता विधानसभा जिंकणं तितकंसं सोपं नसणार आहे असे राजकीय जाणकारांना वाटते. एकूणच महाविकास आघाडीला आणखीन मजबूतीने सामोरे यावं लागणार आहे. त्यामुळे हे काही मुद्दे महत्त्वाचे आहे.